जालना घटनेनंतर एक आंदोलन चालू असताना एक पोलीस अधिकारी येतो आणि त्यानंतर इथे काय घडलेलं आहे ते पहा. त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. जालनातील घटनेमुळे सर्वत्र संतापाचं वातावरण चालू आहे. अनेक लोक पोलिसांवर सुद्धा चिडलेले आहेत. अशातच एक सोशल मीडियावरती व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. या व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये आंदोलकांमध्ये पोलीस कर्मचारी येतो, त्यानंतर तो काय म्हणतो पुढे तुम्ही पाहाल. जर मी या वर्दीत नसतो तर तुमच्या गर्दीत असतो, असं त्याने इथं वक्तव्य केलेलं आहे. तर यामधूनच दिसून येतं की काही पोलिसांचा मराठा आंदोलनाला सपोर्ट होता, परंतु प्रशासनाच्या आणि पोलिसांच्या चुकीमुळे हे घडलेलं आहे अशा कमेंट्स येऊ लागलेल्या आहेत.
या वर्दीत नसतो तर तुमच्या गर्दीत असलो असतो.
तुमचं आमचं नातं काय?
आणि.